नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी कुंभोज येथे आलो आहे. पाझर तलावाच्या ठिकाणी कुंभोज येथील मेंढपाळ सहदेव पालखे व रंगराव पुजारी या मेंढपाळांचा कळप गेले आठवडाभर इथं मुक्कामाला आहे. काल संध्याकाळी दिवस मावळताना येत असताना पावसाचं वातावरण होतं आणि ते पावसाचे वातावरण झाल्यामुळे कळपाकडे यायला त्यांना थोडा उशीर झाला. ते उशीर करून येत असताना तिथे कळपावर आले होते. कळपावर आले असताना त्यांनी बघितलं मेंढरं घेऊन येताना तर त्यांच्या कळपातील एका वन्य तरसदृश्य वन्य प्राणी, त्यांनी जिथं बकरी ठेवली होती त्या बकऱ्याच्या इथून एक प्राणी जाताना त्यांनी बघितला. ते बघितल्यानंतर त्यांना वाटलं काय दुसरं काहीतरी असेल म्हणून त्यांनी बघितलं तर तिथे आत येऊन बघितलं. आत येऊन बघितल्यानंतर तर त्यांचे जवळजवळ दोघा रंगराव पुजारी आणि सहदेव पालखे या दोघांची मिळून 16 पिल्ल्यांच्यावरती हल्ला होऊन ते 16 पिल्ले जागेवर ठार मारलेत, तर 3 पिल्ले गंभीररित्या जखमी केलेले आहेत. तरी या घटनेची तातडीने माहिती मला आमचे यशवंत क्रांती संघटनेचे कुंभोजचे सचिन पुजारी तसेच सचिन भानुसे, दादासू गावडे, तसेच जिल्हा संघटक पिंटू गावडे, तसेच आमच्या यशवंत क्रांती संघटनेच्या कुंभोज शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तत्काळ भेट देऊन मलाही तातडीने कळवलं. तसेच मी रात्रीच वन विभाग आणि पशुसंवर्धन अधिकारी यांना आमचे कुंभोजचे प्रतिनिधी संघटनेचे सचिन भानुसे यांच्याबरोबर निरोप दिला. वन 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 कर्मचारी रात्रीच जाग्यावरती येऊन तिने इथं ट्रॅप कॅमेरा लावला, पण जेणेकरून कोणत्या प्राण्याने हल्ला केला हे लक्षात यावं या दृष्टीनं. तर या वन्य प्राण्यांचे जे हल्ला केला आहे या हल्ल्यात ज्या मेंढपाळांची जे नुकसान भरपाई झाल्या ही शासनाकडून त्यांना फुल ना फुलाची पाकळी मिळेलच. परंतु माझी सर्व मेंढपाळांना विनंती आहे की आपल्या ह्या घटना वारंवार घडत आहेत, कारण वन्य प्राणी जंगलात न राहता मोफत शेळ्या मेंढ्याचे मिळणारी मुबलक शिकार बघून ऊसाचं क्षेत्र हे त्यांनी आश्रयस्थान निर्माण केलं आहे. तरी आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांची काळजी घ्यावी. तसेच शेतकऱ्यांच्या ज्या रानात वस्त्या आहेत तिथंसुद्धा जनावरं असतात, त्या जनावरांची बी त्यांनी काळजी घ्यावी. कारण एकदा घटना घडून गेलेली त्यांना काही करू शकत नाही, पण जे इथून पुढे एखादी घटना घडू नये म्हणून आपण जास्त प्रयत्न करावा. कारण वन विभागामार्फत मिळालेली नुकसान भरपाई ही अतिशय थोडी असते, पण आपलं नुकसान झालेलं नुकसान हे न भरून करणारे मोठं असतंय. तरी आपण सगळ्यांनी याची काळजी घ्यावी व या दोन मेंढपाळांचं नुकसान झालं आहे यांची फुल ना फुलाची पाकळी किंवा जेणेकरून जी नुकसान भरपाई वन विभागाकडून मिळेल ती देण्यासाठी आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि या मेंढपाळांना त्यांच्या झालेल्या घटनेची नुकसान भरपाई मिळवून देऊ ही विनंती.
नमस्कार, मी संदीप शामराव पुजारी, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले. आमची तारीख काल 5/10/2024 रोजी आमचे चुलते रंगराव भीमराव पुजारी व त्यांचे सहकारी सहदेव पालखे यांची मेंढरे गट नंबर 1498 येथे बसायला होती.
1498.
तसेच काल आमची मेंढपाळ काल डोंगर भागात मेंढरं चरवण्यासाठी गेले असताना त्यांनी संध्याकाळी सायंकाळी 7 ते वाजता मेंढरं ज्यावेळी घेऊन येत होती त्यावेळी त्यांनी इथं आमच्या गोदनीपाशी ज्यावेळी पाहिलं, पिल्ली ज्यावेळी आमच्या इथं गोदनीला होती त्यावेळी इथे आले त्यावेळी तरससारखा प्राणी आमच्या इथून समोरून गेला. आम्ही इथे आमच्या गोदनीमध्ये आत पाहता आमची कमीत कमी 15 ते 16 बकरी आमची पिल्ली ठार केलेली आहेत.
जाम आहे राहतात दवाखाना. याची तुम्हाला
डॉक्टरची नेमणूक झालेली आहे.
झाली तीन डॉक्टर आले. होय.